राम राम. आज आपण वणी येथील साई ॲग्रो एजन्सी या दुकानात आहोत. नंदूभाऊसोबत चर्चा करता करता आपल्याला निळापूर येथील प्रगतिशील शेतकरी सन्माननीय मंगेशभाऊ झिले हे आपल्याला भेटले. आम्ही करिश्मा रिसर्च सोयाबीनविषयी चर्चा करत असताना त्यांनी आम्हाला सांगितलं की करिश्मा व्हेरायटी चांगली आहे आणि मला चांगलं उत्पन्न या व्हेरायटीनं दिलेलं आहे. तर मला हा मोह आवरता आला नाही. म्हटलं चला, नंदूभाऊसोबत आणि मंगेश भाऊसोबत एक आपण चांगला व्हिडिओ बनवूया, कारण तो व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. ते व्हेरायटी शेतकऱ्यांपर्यंत जाणं आवश्यक आहे. तर मी इथे नंदूभाऊ आणि मंगेश भाऊ यांचं इथे स्वागत करतो. धन्यवाद नंदूभाऊ, मंगेश भाऊ. मंगेश भाऊ, पूर्ण परिचय सांगा आपल्या शेतकरी बांधवांना.
मी मंगेश सूर्यभान झिले, मुक्काम निळापूर, तालुका वणी.
Mobile number?
माझा मोबाईल नंबर आहे 9763150202. मी गेल्या हंगामामध्ये जवळपास 16-17 जानेवारीच्या, सॉरी, जूनच्या सुमारास करिश्मा या व्हेरायटीची तीन बॅगा मी लागवड केली.
तीन बॅग.
यामध्ये मला तीन बॅगा जवळपास 33 ते 34 क्विंटल सोयाबीन झाले आहे.
म्हणजे एकरी आपल्याला 11, 11, 11.25चा ॲव्हरेज आला.
11. आणि हा अनुभव माझाच नाही, तर माझ्या गावामध्ये बाकीसुद्धा लोकांनी हे करिश्मा वाण वापरलं, त्यामुळे त्यांनासुद्धा जवळपास
चांगलं ॲव्हरेज आलं.
चांगला average आला.
म्हणजे तुम्हाला तर चांगलं उत्पन्न मिळालेलं आहे, पण इतर शेतकरी बांधवांना सुद्धा करिश्मा रिसर्च सोयाबीन हे चांगलं उत्पन्न दिलेलं आहे.
बिलकुल.
तर मंगेश भाऊ, आपण किती वर्षापासून करिश्मा सोयाबीन लावत आहे?
जवळपास 6-7 वर्ष झाले साहेब, मी सोयाबीन वापरतो आहे करिश्मा.
6-7 वर्षापासून लावत आहे आणि दरवर्षी आपल्याला करिश्मा सोयाबीन चांगलं उत्पन्न देऊन जाते.
दरवर्षी. त्याच्यामुळे आजपर्यंत काही दुसरं व्हरायटी बदलायचं काम पडलं नाही.
म्हणजे पाणी पाणी जास्त राव, पाऊस कमी राव, सालमान कसंही राव, तरी ही व्हेरायटी चांगलं उत्पन्न देऊन जाते.
तरी पण ह्या सोयाबीन
ही व्हेरायटी शेतकऱ्यांना लावायला पाहिजे.
अवश्य.
म्हणजे लावायला काहीच हरकत नाही.
काही हरकत नाही, काही हरकत नाही.
नंदुभाऊ, दुकानदार या नात्यानं तुम्ही काय सांगू इच्छिता?
काय, 100%. जेव्हापासून करिश्मा जे आली होती मार्केटमध्ये, आज 10-12 वर्ष आले समजा, तेव्हापासून तिची जे ग्रीप आहे ती अजूनही कमी झाली नाही. आणि प्रत्येक शेतकरी करिश्मा ही व्हेरायटी प्रत्येक कोणी दोन बॅग, कोणी चार बॅग, कोणी पाच बॅग, कोणी 10 बॅग लावते. प्रत्येक शेतकरी आज समाधानी आहे. त्याच्यामुळे आजही करिश्माची क्रेज ही कमी नाही आहे. प्रत्येक शेतकऱ्यानं, मी तर माझ्या दुकानातर्फे सांगतो का प्रत्येक शेतकऱ्यानं करिश्मा ही व्हेरायटी आवर्जून लावायला पाहिजे, कारण ती कोणताही पाऊस कमी असो, जास्त असो, पण ती व्हेरायटी उत्पादनामध्ये कमी येत नाही. 10 12 10च्या वरच ती आवरेज फेकते, कमी येत नाही.
उत्पन्न देऊनच जाते. बरोबर.
त्याच्यामुळे हर एक शेतकऱ्यानं ते व्हेरायटी लावली पाहिजे करिश्मा.
नंदुभाऊ, या व्हेरायटीला 12 वर्षाचं कारकीर्द आहे. 12 वर्षापासून ही व्हेरायटी शेतकऱ्यांच्या, म्हणजे करिश्मा व्हेरायटी शेतकऱ्यांच्या सेवेत आहेत. सालमान कसंही राव, पाऊस जास्त राव, कमी राव, पण ती शेतकऱ्याला खुश करून जाते, चांगलं उत्पन्न देऊन जाते.
ही व्हेरायटी खरोखरच शेतकऱ्यांसाठी वरदान आहे आणि शेतकऱ्याचं आर्थिक बाजू सुधारणारा जो वाहन आहे सोयाबीनमध्ये, तर निश्चितच ही करिश्मा सोयाबीन आहे, हे तुम्ही मान्य करसाल, विषय नाही. जो तुम्ही आता म्हटलं की त्याचा जो ग्राफ आहे, 12 वर्षापासून तो ग्राफ वाढत वाढत झालेला आहे. कमी एकही वर्ष असं नाही की करिश्मा व्हेरायटी पिकलेली नाही. ती दरवर्षी शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न देऊन जाते. आणि असेही विगर बायोटेक आपण जर पाहिलं, विगर बायोटेकची रिसर्च सोयाबीन करिश्मा आहे आणि विगर बायोटेक हे शेतकऱ्यांना चांगले उत्पादन देण्यासाठी प्रसिद्ध आहेत आणि त्यांचं स्लोगन पण आहे, "हम देंगे वही जो होगा सही." असं कोणतंच वाण विगर बायोटेक शेतकऱ्यांना देत नाही, कारण की त्यांना माहीत आहे की शेतकरी हा देशाचा आर्थिक पाठीचा कणा आहे. शेतकऱ्यांची बाजू सुधारणं, आर्थिक बाजू सुधारणं हे कंपनीचं मेन उद्दिष्ट आहे. म्हणून कंपनी चांगलं वाण देण्यासाठी शेतकऱ्यांसाठी कटिबद्ध आहे. मी कंपनी प्रतिनिधी या नात्यांना सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती करतो की येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपण विगर बायोटेकचं रिसर्च सोयाबीन वाण करिश्मा याची मोठ्या प्रमाणात लागवड करा, पेरणी करा व भरपूर उत्पन्न मिळवा. धन्यवाद नंदूभाऊ, धन्यवाद मंगेश भाऊ.
नमस्कार.